नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय खटाव या ठिकाणी. दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातलं एक जुनं पारंपरिक नामवंत मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे असं खटावचं नऊ बाराचं मैदान आणि या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. या ठिकाणी नऊ बारा कमिटी उपस्थित आहे. एकंदरीत जाणून घेऊ, नऊ तारखेचं ओपन मैदान आहे आणि त्या मैदानाचा एकंदरीत आढावा घेऊ, कशा प्रकारे आयोजन नियोजन केलेलं आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी नऊ बारा कमिटी उपस्थित आहे आणि त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि नऊ बारा कमिटीची जी परंपरा चालत आली ते आमचे प्रदीप अण्णा विधाते या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ नऊ बाराचं नियोजन कसं आहे. पहिल्यांदा आपण नमस्कार, काय सांगाल, जुनी परंपरा आहे मैदानची, काय सांगाल नऊ बाराचं नियोजन कसं आहे?
नमस्कार. खटावचा नऊबारा हा पारमती चाळीस पन्नास वर्षापूर्वी मनोहर पाटलांनी सुरू केलेला आखाडा. त्यांनी पंचवीस एक वर्ष भरवला. तिथनं पुढं पंचवीस तीस वर्ष आमच्या गावचे नेते, पिंपरी संघटनेचे नेते प्रदीप अण्णा विधाते यांनी ती परंपरा कायम पुढं अशीच चालू ठेवलेली आहे. कधीही खंड पडला नाही. बंदीच्या काळात फक्त खंड पडला, त्यानंतर ही अशीच परंपरा चालू ठेवलेली आहे.
कंटाळा.
आणि हा आखाडा नावारूपाला आलेला आहे, पहिल्यापासून चालू आहे. ह्या आखाड्यात कुठेही पार्सलिटी होत नाही, कुठेही बक्षीस संपूर्ण दिलं जातं, कुठेही बक्षिसात रुपया कमी दिला जात नाही.
बरोबर,
हा आखाडा शंभर रुपये प्रवेश फी असल्यापासून अण्णांनी चालू केलेला आहे.
नक्कीच
त्यावेळेपासून आजपर्यंत कुठेही बक्षीस कमी दिलं नाही आणि अड्ड्याला कुठलं गालबोट लागलं नाही, अशी या अड्ड्याची परंपरा आहे.
नक्कीच. अं, नऊ तारखेबद्दल बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी नऊ तारखेला सर्व बैलगाडी मालकांनी आपापल्या गाड्या ऑनलाईन नोंद कराव्यात व हा आखाडा पारंपरिक जुना आणि जाणतं मैदान आहे. या मैदानात खेळण्याची संधी तुम्हाला मिळत आहे, तरी तुम्ही सगळ्यांनी या आखाड्यात येऊन सहकार्य करावं ही आमची पिंपळेश्वर संघटना ग्रामस्थ खटाव यांची तुम्हाला नम्रतेची विनंती.
नक्कीच. अं, माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे, ऑनलाईन नोंदणी सुरू आहे नऊ बाराची, तर अं, ज्या बैलगाडी मालकांनी अद्याप नोंदणी केलेली नाही अशा सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचं आहे. मित्रांनो, आपल्यासोबत प्रसिद्ध बैलगाडी मालक बावरे आणि संग्राम बैलाचे मालक या ठिकाणी संजय वायदंडे खाटा उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ भावांच्याकडून नऊ तारखेचं नियोजन कसं आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, ही परंपरा कधीपासून चालू आहे आणि अं, नऊ बाराचं नियोजन कसं आहे?
नऊ बाराचं मैदान हे म्हणजे जुनं आणि जाणतं मैदान आहे आणि ह्या मैदानात <clears throat> जवळजवळ साठ सत्तर वर्षाची परंपरा आहे ह्या मैदानाला. आणि हे मैदान म्हणजे जे आपले वरिष्ठ जी पहिली लोक जी होती बैलगाडी क्षेत्रातली अशी नामांकित, उदयदादांचं भाव असतील, जे पी भाव, अशी म्हणजे प्रत्येक जण या मैदानातून पळून गेलेले आहेत.
बरोबर, जे पी पाटलांचे.
आणि ही नऊ बाराचं मैदान म्हणजे ही म्हणजे असं पिंपळेश्वर संघटनेच्या मार्फत भरवण्यात जवळजवळ साठ सत्तर वर्षाची परंपरा आहे या मैदानाची. तर मी एवढंच बैलगाडीवानांना एवढंच सांगू इच्छितो की आपण बहुसंख्येनं नऊ तारखेच्या मैदानासाठी ऑनलाईन नोंद चालू आहे. ही नोंद आपली लवकरात लवकर नोंद करून आठ तारखेला जर आम्हाला आमच्या कोट्याप्रमाणे जर समजा चार वाजेपर्यंत जर गाड्या नोंद झाल्या तर आम्ही पाचलाच लॉट काढणार, ही आम्ही एवढं मी त्या बैलगाडीवाल्यांना आव्हान करतो. आणि दुसरी गोष्ट, मैदान हे पारंपरिक आणि रास्त, इथं कुठल्याही म्हणजे कुठल्याही बैल मालकावर अन्याय केला जात नाही, होत नाही. मैदान ही पारदर्शक आणि मैदान हे पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य खटाव तालुका संघटना, अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका यांच्या मार्फतच होणार. ह्यात कुणीही कसलीही कसलीही शंका कुणीही बाळगायची नाही. आणि जेवढं होता होईल एवढं नावनोंदणी ऑनलाईन नोंद करून सहकार्य करावं एवढंच मी इथं नऊ बाराच्या अड्ड्यासाठी सांगतो.
नक्कीच. संजू भाऊ, आपला साधारणतः आता पल्ला किती फूट आहे?
पल्ला एक साडे नऊशे ते हजार फूट पल्ला आहे. बर, पल्ला सांगायची किंवा फाटी सांगायची काही गरज नाही, महाराष्ट्राला माहित आहे, ह्याच्या मागे बी ह्या फाटीला मैदान झालेली आहे ती, त्यामुळं जी कोण नवीन असेल त्याच्यासाठी काही अडचण नाही.
नक्कीच.
पण जे जुने आहे ती इथं म्हणजे सगळी महाराष्ट्रातली सगळी टॉपची बैल नऊ बाराच्या अड्ड्यात इथं पळून गेलेली आहे ती, गेल्या वर्षी बी पळलेली आहे ती, ह्या वर्षी बी पळतेली, एवढंच मी इथं सांगू शकतो.
होय होय. नक्कीच, धन्यवाद भाऊ. अं, अजून काय ग्रामस्थ या ठिकाणी सहकार्य आहेत अण्णांचे, त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण.
मित्रांनो, आपल्यासोबत अं, शामराव पाटोळे या ठिकाणी, त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, नऊ बारा जुनी परंपरा आहे, तुम्ही एक बैलगाडी मालक म्हणून काय नऊ बारासाठी काय सांगाल बैलगाडी मालकांना?
हो, जुन जुनं मैदान आहे आणि चांगलं होणार आहे.
ऑनलाईन नोंदणी सुरू आहे आता.
हो.
किती?
आता एकाहत्तर गाड्या झाली ती.
बर
दीडशे गाड्याच्या आसपास.
हा.
बर, म्हणजे साधारणतः शंभर ते दीडशे गाड्या आहे म्हणतात संजूबानी सांगितलं. मित्रांनो, अजून अं, आजची तारीख सहा, उद्या सात आणि परवा आठ, अजून तीन दिवस आहे. तर राहिलेल्या तीन दिवसामध्ये जे बैलगाडी मालक अं, नोंदणी करायचे राहिले त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करा, जेणेकरून लॉट्स लवकर काढता येतील आणि आपल्याला ग्रुपवरती पी डी एफ लवकर टाकता येतील. आता मी या गावचे अं, नेते आणि पिंपळेश्वर संघटना खटाव, म्हणजे ज्यांनी खरोखरी परंपरा अखंड चालू ठेवली बैलगाडी शर्यतीची, अं, त्यांचे ते म्हणजे प्रदीप अण्णा वेदात या ठिकाणी आहेत. तर अण्णांच्याकडून थोडं आपण नऊ बारा संदर्भात आणि जे बक्षीस वगैरे आहेत त्याच्या संदर्भात थोडं आपण जाणून घेऊया. अण्णा नमस्कार.
नमस्ते.
अं, अण्णा काय सांगाल आता हे तुम्ही अं, जसं भाऊनी सांगितलं मगाशी, मनोहर पाटील अं, त्यांनी परंपरा चालू केलेली, त्याची पुढं तुम्ही ही परंपरा चालू ठेवली आहे. आता सोमवारी नऊ बाराचं मैदान आपलं जुनं पारंपरिक, कशी रूपरेषा, काय सांगाल बैलगाडी मालकांना?
खटाव गावला विविध क्षेत्रात एक इतिहास आहे. त्यामध्ये खटावची बैलगाडी शर्यत आणि खटावचा नऊ बारा हा या पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. साधारणतः पासष्ट वर्षाचा इतिहास असणारी ही बैलगाडी शर्यत नऊ बाराच्या निमित्तानं प्रसिद्ध आहे. कैलासवासी मनोहरराव पाटील यांनी ही नऊ बाराची बैलगाडा शर्यत चालू केली. त्यांच्यानंतर कैलासवासी रामभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही युवा कार्यकर्त्यांनी ही परंपरा पुढे चालू ठेवण्याचा निर्धार केला. आणि सांगायला आनंद आणि अभिमान आहे की कुठेही खंड न पडू देता, शासनाचा बंदीचा आदेश वगळता एकही वर्ष या नऊ बाराची शर्यती थांबल्या नाहीत, याचा मला निश्चित आनंद आहे. आमची बैलगाडा शर्यतीतली जे तज्ज्ञ मंडळी आहेत, काही युवा आता मंडळी यामध्ये आलेली आहेत, त्यामध्ये आमचे संजू आप्पा भाऊ असतील, शामराव पाटोळे असतील, संजय पाटोळे असतील किंवा युवा आमचा नवीन कार्यकर्ता बंडा जाधव असतील, बाबू कदम असतील, अशी विविध नावं घेता येतील की त्यांनी या खटावच्या बैलगाडी शर्यतीची परंपरा खटावमध्ये जपत असताना विविध गावामध्ये, जिल्ह्यामध्ये जाऊन खटावच्या बैलगाडी शर्यतीचा नावलौकिक ठेवलेला आहे. याचा निश्चित आम्हाला खटावकरांना आनंद आहे. आणि म्हणून हे नऊ बाराचं मैदान होत असताना आता ज्या पद्धतीने या मंडळींनी सांगितलं, या बैलगाडी शर्यतीमध्ये या नऊ बाराच्या दिवशी कुठलीही पार्सलिटी, कुठलीही <clears throat> वशिलीबाजी तर होत नाही. हा नऊ बाराचा खरा इतिहास आहे. या ठिकाणी अतिशय पारदर्शक मैदान या ठिकाणी होत असतं आणि पारदर्शक मैदान होत असताना कुठेही गालबोट लागू नये ही आमची ही बैलगाडा शर्यत कमिटी या गावातली <clears throat> काम करत असते. पिंपळेश्वर संघटना आणि समस्त ग्रामस्थांचा यात सहभाग असतो. आणि ही बैलगाडा शर्यत जी पासष्ट वर्षाची परंपरा आहे, कुठेही गालबोट न लागता पारदर्शकपणे ही जे शर्यती पार पडतात तोच इतिहास आम्हाला उद्याच्या नऊ बारा तारखेला सुद्धा तो टिकवायचा आणि ठेवायचा आहे. आणि जोपर्यंत आम <clears throat> इथून पुढेही नऊ बाराचा इतिहास आम्हाला कायम ठेवायचा आहे, यासाठी नऊ बाराचं मैदान अतिशय पारदर्शक करण्याचा प्रयत्न आमची यात्रा कमिटी आणि बैलगाडा शर्यत कमिटी करणार आहे. ही शर्यत ज्या बैलगाडा शर्यत संघटना आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नियमानुसार आणि शासनाच्या आणि प्रशासनाने ज्या काही अटी घालून दिलेल्या आहेत त्यांच्या कुठेही त्याला गालबोट न लागता त्या अटी शर्तीला अधीन राहून ही बैलगाडा शर्यत होणार आहे असं या ठिकाणी मी सूचित करतो. आणि सर्व ब बैलगाडी शौकीनांना, बैलगाडी मालकांना, सर्व बैलगाडी ड्रायव्हरांना मी इथं आवाहन करतो की नऊ बाराचा इतिहास आहे, त्या इतिहासाच्या नऊ बाराच्या बैलगाडी शर्यतीला आपण सर्व महाराष्ट्रातून या ठिकाणी उपस्थित लावावी एवढी या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद अण्णा. अं, जाता आता संजय भाऊ आहेत आपल्यासोबत, एकंदरीत जाणून घेऊ काय रूपरेषा आहे. संजय भाऊ, अं, महत्वाचा खाली पट्टी असणार का?
आहे की पट्टे, कॅमेरा पण आहे.
कॅमेरा खालचा निकाल बघूनच वरचा दिला जाणार.
खालचा निकाल बघितल्याशिवाय वर निकाल घोषितच होणार नाही. खालचा निकाल ह्यो बघूनच मग वरचा निकाल देणार पट्टीचा.
नक्कीच.
आणि महत्वाची एक बैलगाडी मालकांना आणि सुटी मेकरला एक आमची आग्रहाची विनंती आहे की आपण जी पट्टी तुम्हाला दिली त्या पट्टीच्या माग बैलाचा पाय आणि सुटी मेकरचा पाय ही दोन असेल तरच वर निकाल त्याला मिळणार. अन्यथा जर बैलाचा पाय माग आहे आणि सुट्टी मेकरचा पाय पुढे आहे तर निकाल भेटला जाणार नाही. एवढी मी सुट्टी मेकर आणि बैलगाडी मालकांना विनंती करतो.
नक्कीच. मग आपली रूपरेषा काय आता बक्षिसाची आणि क्वार्टर साठी काय, क्वार्टर फायनल जी दोन नंबरला गाडी होता त्याच्यासाठी काय?
बक्षिसाची आपली एक रूपरेषा अशी आहे, फायनलला जो एक नंबर करणार त्याला ऐंशी हजार रुपये बक्षीस आहे, एक लाख रुपये बक्षीस आहे.
एक
दोन नंबर करणार त्याला एक्क्याऐंशी हजार आहे, तीन नंबर करणार त्याला एकसष्ट हजार आहे, चार नंबर करणार त्याला एक्केचाळीस हजार आहे, पाच करणार पाच नंबर करणार त्याला एकवीस हजार आहे, पंधरा हजार आणि अकरा हजार असं फायनलचं बक्षीस आहे.
बरोबर.
आणि जो क्वार्टर सेमीला क्वार्टर सेमीला फायनलला राहील त्याला एकवीसशे रुपये अं, बक्षीस आणि अं, अं, चषक देऊन त्याचा सन्मान केला जाणार आहे.
चषक. नक्कीच.
दुसरी गोष्ट, जो अं, एक ते सात पर्यंत जो गाडी मान अं, गाडी मालक फायनलला राहणार आहे त्याच्या ड्रायव्हरला एक हजार रुपये आणि मानाची ढाल दिली जाणार आणि फेटा.
नक्की. म्हणजे पर्सनल मध्ये बक्षीस आहे मला वाटतं.
हा ती प्र- हा सूरज गाडगे त्याच्याकडून ती भेटलं दिले जाणार आहे.
सूरज गाडगे. नक्की. तर अं, जे आता आपले नियम रोजचेच आहेत मित्रांनो, जसा खाली पट्टीचे निकाल असतील पट्टीचा बघूनच वरती दिला जाणार आहेत. अं, दुसरी गोष्ट, सेमी फायनलला जी दोन नंबरला गाडी उतरणार क्वार्टर फायनलसाठी, क्वार्टर फायनल होणार नाही, त्यांना या ठिकाणी एकवीसशे रुपये देऊन आणि सन्मान चिन्ह सन्मानित केलं जाणार. त्याचबरोबर फायनलच्या सातही जॉकींना या ठिकाणी प्रत्येकी एक एक हजार रुपये आणि मानाची भ्या मानाचा भेट आणि ढाल देऊन या ठिकाणी फायनलच्या जॉकींना सन्मानित केलं जाणार आहे. तर हे असं सुंदर अशी आगळे वेगळे नियोजन नऊ बारा कमिटीच आहे.
गाडी गाडी मालकाला
तर जाता जाता माझी बैलगाडी मालकांना विनंती, येत्या नऊ तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवा. आणि जे बैलगाडी मालक ऑनलाईन नोंदणी करायचे राहिलेत अशा सर्व बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती, येत्या तीन दिवसामध्ये आपण राहिलेल्या बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नाव नोंदणी करून अं, नऊ बारा कमिटी पिंपळेश्वर अं, संघटना खटाव यांना या ठिकाणी सहकार्य करून अं, मैदानात शोभा वाढवायची एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांगलं.
चांग बोल.